मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण BNS मधील नवीन कलम, जे नवीन कलम आणलेले आहे, जे नवीन कलम सांगितलेले आहे ते कलम पाहणार आहोत. तर मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये कलम 111 ऑर्गनाइज्ड क्राईम म्हणजेच की संघटित गुन्हेगारी, या गुन्ह्यांसाठी आता कलम 111 प्रमाणे सुद्धा कारवाई होणार आहे. तर मित्रांनो, संघटित गुन्हेगारी ऑर्गनाइज क्राईम म्हटलं की आपल्याला आठवतं की मकोका, मोक्का कायदा. तर मोक्का कायदा हा स्वतंत्र आहे, त्याच्या तरतुदी स्वतंत्र आहेत आणि त्याची प्रक्रियासुद्धा स्वतंत्र आहे. तर मित्रांनो, BNS म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये कलम 111 प्रमाणे संघटित गुन्हे करणाऱ्या व्यक्तीवर, संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यावरती, अशा ग्रुप्सवरती यापुढे कलम 111 प्रमाणे कारवाई होणार आहे, गुन्हा नोंद होणार आहे, FIR नोंद होणार आहे. तर मित्रांनो, ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की संघटित गुन्हेगारी म्हणजे काय, तर अशा प्रकारची गुन्हेगारी जी की एनी कंटिन्युइंग अनलॉफुल ॲक्टिव्हिटी म्हणजेच की जी की सातत्याने चालू ठेवलेले कोणतेही बेकायदेशीर कृत्य, त्यामध्ये kidnapping, robbery, vehicle theft, extortion, land grabbing म्हणजे की दुसऱ्यांच्या जमिनी बळकावणे, कॉन्ट्रॅक्ट किलिंग म्हणजेच की कॉन्ट्रॅक्टवरती एखाद्याची सुपारी घेणे, एखाद्याच्या खुनाची सुपारी घेणे, एखाद्याला मारहाण करण्याची सुपारी घेणे, तसेच इकॉनॉमिकल ऑफेन्सेस म्हणजेच की आर्थिक गुन्हे, त्यासोबत सायबर क्राईम्स जे की मोबाईलद्वारे, कॉम्प्युटरद्वारे, फेसबुकद्वारे, इंस्टाग्रामद्वारे, व्हॉट्सअपद्वारे असे जे प्रकार काही सायबर गुन्हे होत आहेत, आर्थिक फसवणूक वगैरे अशा प्रकारचे क्राईम्स, त्यासोबत ट्रॅफिकिंग ऑफ पर्सन्स मानवांची वाहतूक करणे, त्यासोबत ड्रग्स जे नशिले पदार्थ आहेत त्याची वाहतूक करणे, ते बाळगणे, ते विक्री करणे, त्यासोबत वेपन म्हणजे की शस्त्र आहे, ज्या शस्त्रावरती बंदी आहे ते बाळगण्यास, ते विक्री करण्यास, अशा शस्त्रांची विक्री करणे किंवा ते बाळगणे, त्यासोबत इलिसिट गुड्स ज्या की अश्लील वस्तू आहेत, अश्लील वस्तू बाळगणे, विक्री करणे, त्यासोबत अश्लील सेवा देणे, इलिसिट सर्व्हिसेस, त्यासोबत ह्युमन ट्रॅफिकिंग फॉर प्रॉस्टिट्यूशन की महिलांचा, मुलींचा, पुरुषांचा देहविक्रीसाठी त्यांची वाहतूक करणे, त्यांचा व्यवसाय करणे किंवा अशा व्यवसायास प्रोत्साहन देणे, त्यासोबत रॅन्सम, खंडणीसारखे गुन्हेसुद्धा या ऑर्गनाइज क्राईमच्या व्याख्येमध्ये येतात. तर मित्रांनो, असे गुन्हे हे एकटा व्यक्ती किंवा त्यासोबत ग्रुप ऑफ पर्सन्स म्हणजे की टोळीच्या स्वरूपात दोनपेक्षा अधिक व्यक्ती ज्यावेळेस अशा प्रकारचे गुन्हे करतात त्यावेळेस आपल्याला संघटित गुन्हेगारी टोळी असं म्हणता येईल. त्यासोबत अशा प्रकारचा व्यक्ती हा एकटासुद्धा इतरांच्या वतीने काम करतो, त्या टोळीच्या वतीने काम करतो आणि अशा प्रकारचं काम करतो, त्यामध्ये व्हायलन्स आहे म्हणजे की हिंसा आहे, धमकी आहे, जीवे मारण्याची धमकी आहे किंवा कोर्शन आहे, तसेच इतर बेकायदेशीर कृत्य जे आहेत अशा प्रकारचे कृत्य की या कृत्यामधून ते आर्थिक लाभ मिळवतात. आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, फायनान्शियल बेनिफिटसाठी अशा प्रकारचे जे सराईत गुन्हेगार कृत्य करतात, तर अशा गुन्हेगारांना यापुढे BNS म्हणजेच की भारतीय न्याय संहितेमध्ये कलम 111 प्रमाणे कारवाई होणार आहे. कलम 111 प्रमाणे गुन्हा नोंद होणार आहे. तसेच मित्रांनो, याच कलम 111मधील उपकलम 2मध्ये अशा गुन्ह्याबाबत शिक्षा सांगितलेली आहे. तर BNSची कलम 111 ऑर्गनाइज क्राईम याप्रमाणे जर कोणी गुन्हा केला आणि त्या गुन्ह्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीचा बळी गेला, एखाद्या व्यक्तीचा जीव गेला, तर अशा व्यक्तीला जन्मठेपेची तसेच मृत्यूदंडाची शिक्षा आहे आणि त्यासोबतच 10 लाखाचा दंड आहे आणि इतर गुन्ह्यामध्ये 5 लाखापर्यंतचा दंड आणि कमीत कमी 5 वर्षे शिक्षा व जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा अशी तरतूद केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BNSमधील जे नवीन कलम आणलेले आहे ते कलम म्हणजे ऑर्गनाइज क्राईम, संघटित गुन्हेगारी. हे आता BNS प्रमाणे सुद्धा संघटित गुन्हेगारी करणाऱ्या व्यक्तीवर, गुन्हेगारावर, अशा लोकांवरती कलम 111 प्रमाणे FIR तसेच गुन्हा नोंद होणार आहे. तर मित्रांनो, ऑर्गनाइज क्राईम हा BNSमध्ये नवीन आणलेला आहे. तसेच मकोका म्हणजेच की मोक्का कायदा हा या कायद्यामध्ये पण तरतुदी आहेत, परंतु BNSच्या तरतुदी ह्या वेगळ्या आहेत. BNS प्रमाणे गुन्हा नोंद करण्यासाठी कुठल्याही परवानगीची गरज भासणार नाही. दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे असल्यामुळे तक्रार आल्यास पोलीस स्वतःहून अशा प्रकारचा गुन्हा नोंद करू शकतात. अशा प्रकारचा गुन्हा नोंद करण्यासाठी कुठल्याही परवानगीची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आज आपण कलम 111 BNSमधील जो नवीन गुन्हा आणि नवीन गुन्ह्याचे स्वरूप सांगितलेले आहे, प्रकार सांगितलेले आहे, तो म्हणजे ऑर्गनाइज क्राईम हा पाहिला. तर आजची माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.